उत्तरेश्वर देवस्थानची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. karmala तालुक्यातील सर्वात मोठी समजली जाणारी केम येथील जागृत ग्रामदैवत श्री उत्तरेश्वर देवस्थानची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या यात्रेला महाशिवरात्रीपासून प्रारंभ झाला होता. यानिमित्त मंदिरात श्रीसा अभिषेक, शिवलीलामृत पारायण, लघुरुद्राभिषेक, श्री दंडवत, ब्राह्मण भोजन, हरिकीर्तन, जागर निशिता, लघुरुद्राभिषेक अशा नित्यनियमाने धार्मिक कार्यक्रम पार पडले. शनिवारी दिनांक 1 मार्च रोजी श्रींचा भव्य छबिना काढण्यात आला. या छबिनासमोर नयनरम्य असे शोभेचे दारुकाम झाले. यावेळी हा छबिना पाहण्यासाठी यात्रेकरूंची गर्दी झाली होती. ही शोभायात्रेची मिरवणूक तब्बल 7 तास चालली. सकाळी 7 वाजता छबिना मंदिरात आल्यानंतर श्रींची आरती होऊन या शोभायात्रेची सांगता झाली. या यात्रेत मिठाईची दुकाने, वेगवेगळ्या प्रकारची खेळणी, मनोरंजक मोठे पाळणे, जम्पिंग जंपा, मिकी हाऊस, फिरती विमाने, चक्री अशा स्वरूपाच्या खेळणी आल्या होत्या. याचा बालगोपाळाने आनंद लुटला. विशेष यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे येथे सर्व समाजाला सन्मान आणि मान मिळतो. या यात्रेसाठी बाहेर असणारे पुणे, मुंबई येथून नागरिक येतात. यावर्षी यात्रा मोठ्या प्रमाणावर भरली होती. रविवारी जंगी मल्लांच्या कुस्त्या झाल्या. यासाठी नामांकित पैलवानांनी हजेरी लावली होती. यावर्षी मात्र गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी आपला हात साफ करून घेतला. बऱ्याच महिलांचे दागिने गेले आहेत अशी माहिती समोर आली आहे. पोलीस मात्र यासाठी कमी पडले असल्याचं दिसून आलं आहे. या यात्रेत प्रहार संघटनेचे तालुका संपर्क प्रमुख सागर पवार यांनी आपल्या बजरंग खोंडाची मिरवणूक काढली. यामध्ये डीजी हलग्या लावल्या होत्या. ही मिरवणूक मंदिरात आल्यावर देवस्थानचे महंत जयंतगिरी महाराज यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. या यात्रेसाठी प्रथमच केम ग्रामपंचायतकडून सर्व सुविधा दिल्या. यामध्ये यात्रा पटांगणावर 4 दिवस पाणी मारले गेले. त्यामुळे यावर्षी धुळीपासून यात्रेकरूंना संरक्षण मिळाले. तसेच वाहने पार्किंग, फिरती शौचालय अशा सुविधा देण्यात आल्या. या सर्व कामावर सरपंच कोरे यांनी जातीने लक्ष दिले होते. यामुळे यात्रेकरूंनी ग्रामपंचायतीचे कौतुक केले. यात्रा पार पाडण्यासाठी देवस्थानचे चेअरमन दादासाहेब गोडसे, सचिव मनोज सोलापुरे, सदस्य विजय तळेकर, भाऊसाहेब बिचितकर, मोहन दौंड, येवले अरुण वास्कर, दाऊद शेख, सर्व गुरुमंडळी व ग्रामस्थ यांनी परिश्रम घेतले. Live Maharashtra Zone Newsसाठी karmala तालुका प्रतिनिधी संजय जाधव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.